Hello, hi, good morning. मी पूनम अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो सकाळची सगळी धावपळ चालू आहे. तर यांना मी चहा ओतायला लागले, सोबतच चपाती पण बनवायला लागले. पण म्हटलं अगोदर यांना गरम गरम चहा आणि चपाती देते. थंडीच्या दिवसामध्ये असं मस्त खायला छान लागतं एकदम. तर मग म्हटलं चला आज थोडंसं ना लवकरच सकाळी ब्लॉगला स्टार्ट करू. सो विहान पण उठून बसलेला आहे मस्त आपला टी व्ही बघत. मग म्हटलं की दोघंही एकसाथ थोडंसं नाही का चहा चपाती वगैरे खातील. सो इथं मस्त दोघांसाठी
काय खातोय तू बेबी? काय खातोय? चुंबूर आहे.
मा द्यावं त्याला. चला मी चपाती बनवते. हा ओके.
हे
बेबी काय म्हणतोय तुझं? बेबी काय म्हणतोय तुझं? हं?
माझं बेबी आहे.
डॅडूंचं बेबी आहे का? हं? अरे ओली ओली बेबी, ओली ओली बेबी. <laughs> सो इकडचा पसारा थोडंसं इग्नोर करा, कारण मी अजून आवरलेलं नाही आहे, कारण माझा स्वयंपाक वगैरे चालू आहे त्यामुळे. आणि सकाळी लवकर जाऊन मी वॉकला वगैरे आलेली आहे. कंटिन्युअसली जर एकच हे आपण एकवीस दिवस केले ना तर त्याचं छान म्हणजे असं रुटीन लागतं. आता जवळजवळ मला वाटते मी वॉकला वगैरे जाऊन एकवीस एक दिवस म्हणजे जास्त झाले असेल ना हो? हां, खूप म्हणजे जास्त झाले असेल, एक मंथ वगैरे होत येतोय. तर असं बिलकुलही वाटत नाही की आता मध्ये मध्ये ते सगळं सोडावं म्हणून. आज असं झालं होतं ना की माझ्या पायांचे पायांना खूप दुखत होते, म्हणजे टाच थोडेसे फुटले आहेत ना, तर त्यामुळे मला चालायलाच येत नव्हतं. मग हे आले वॉक करून आणि मला म्हटलं की नको पूनम थोडंसं दुखतंय तर राहू द्या, आजचा दिवस राहा. मग मी म्हटलं नाही, मी एक राऊंड काय होईना पण मला एक राऊंड जो आहे ना तो पूर्ण ग्राउंडचा मला मारून यायचा आहे, कारण मी मध्ये चुकवले ना की मग उद्या जायची इच्छा होणार नाही. त्यापेक्षा म्हटलं की नको जाऊ आपण आणि जे आहे तो माझं कंटिन्यू करते. आणि थोडंसं आता म्हणजे दोन चार दिवस झाले संध्याकाळी पण थोडंसं सूर्यनमस्कार आणि योगा हे पण करायला लागले ना, तर थोडीशी बॉडी ना आता खूप पेन होते. पेन होते म्हणण्यापेक्षा आपल्या बॉडीला तेवढी सवय नसते ना. म्हणजे नॉर्मली वॉक करून आले ना तेव्हा कंटिन्युअसली चार पाच दिवस खूप पाय दुखायचे माझे, पण नंतर नंतर मग त्या गोष्टीची पण सवय झाली. आता हे सूर्यनमस्कार आणि ह्याची पण थोडीशी सवय होईल, अजून दोन चार एक दिवस तर जातील, मग त्यानंतर मग जे आहे ते सवय होऊन जाईल. पण खरं सांगते खूप छान वाटायला लागले, म्हणजे अगदी कंटाळा येत नाही म्हटलं ना तरी चालेल. प्रत्येक काम करताना पण खूप असं म्हणजे मस्त वाटतंय. आणि ही पण सगळी कामं जी आहेत ती पण खूप छान व्हायला लागलेली आहेत.
एकदा कोणत्याही गोष्टीचा कंटाळा केला ना की कंटाळाच होतो, पण जर मनामध्ये आपण ते करण्याची इच्छा ठेवली आणि करायचं आहे म्हटलं ना की ती गोष्ट मग होऊनच जाते. बाकी आता मी चपात्या पट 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 बनवून घेते. ह्यांना जायचं आहे, माझे कपडे वगैरे झालेले आहेत. काय हो?
बोला, काय म्हणता मॅडम?
आणि मला मॅडमची काही मॅडमजीचं काही नाही.
मॅडम जी बोला.
आणि बघा म्हणजे एका व्यक्तीमुळे किती फरक पडतो. मी वॉकला जायला लागली आणि माझं बघून मग हेही जायला लागले. नाहीतर ह्यांच्या पाठीमागे ना मी अगोदर खूप लागायची, अ जा वॉकला जा म्हणून, पण हे ऐकतच नसायचे. म्हणजे घरी काही ना काहीतरी करत बसायचे, पण सकाळी ह्यांच्यातून काही जायचं होत नव्हतं. मग जशी मी जायला लागली ना मग स्वतःहूनच म्हणायला लागले की मी लवकर जातो आणि मग मी जाऊन आलो की नंतर तूच जात जा. मग हे सकाळी लवकर जातात कारण मी ह्यांसोबत कोणी तर हवं ना म्हणून. मग हे जाऊन आले की मग मी जाते. मग येऊन काय असेल ते मग बाकीची कामं आवरते. सकाळी जायच्या अगोदर काय करते, चपातीचं पीठ वगैरे छान मळून ठेवून जाते आणि बाकीची छोटी मोठी काही कामं असतील ती करून जाते. म्हणजे आल्यावर आपल्याला एवढा कंटाळा येईल नाही येत. आलं की आंघोळ करायची, कपडे धुवायचे आणि मग चपाती वगैरे करायची. आणि मग भाजी कधी कधी ना हे फोडणी देऊन ठेवतात, मग त्यामुळे काय एवढा लोडही येत नाही. म्हणजे ह्यांना असं व्हायचं की टिफिनला आपण लेट होत नाही, ह्यांचं हे व्यवस्थित आवरून जातात, माझीही कामं होतात. आणि सोबतच विहानला जवळजवळ एक तास मी सगळी कामं आवरली ना की टेरेसवर घेऊन जाते त्याला, आणि तो एक तास छान खेळतो आणि दमतो खूप. आणि मग घरी आला की मस्त थोडंसं खातो आणि झोपतो. त्यामुळे काय होतं, आपली ही एवढी चिडचिड नाही होत. नाही तर ह्या अगोदर ना खूप अशी चिडचिड व्हायची माझी, माहीत नाही का असं व्हायचं मला माझ्यासोबत, पण खूप सारी अशी नाही काही चिडचिड व्हायची मध्यंतरी. मग त्यानंतर मीच सोल्युशन काढलं की नाही, आप आपल्यामधूनच काहीतरी चुकतंय, त्यामुळेच हे सगळं असं थोडंसं बिनसल्यासारखं होतंय. म्हणून मग मी म्हटलं की नाही, थोडंसं सकाळी आपण वॉक करायचं, आपली कामं व्यवस्थित करायची, म्हणजे मुलांवर पण कशी आपली जी चिडचिड असते ना आणि ह्यांच्यावर पण निघणार नाही, तशी ह्यांच्यावर जास्त निघत नाही. कारण मी काही बोललं ना की हे शांत राहतात, त्यांना माहिती आहे जरा थोडा वेळापुरता असतो म्हणतात.
सोड ना, सोड ना विहान. बाय.
उमा दे डॅडूला, उमा दे ना,
बाय विहान. बाय.
बाय कर.
बाय.
सो विहानची आंघोळ झाले आणि विहान टेरेसवर जायसाठी रेडी झालेला आहे. बा हातामध्ये काय घेतलं आहेस, काय आहे ते?
फिरायला.
हां, फिरायला फिरायला चालला का तू?
फिरायला.
तून विहानला एक ते दीड तास छान उन्हामध्ये फिरवून घेऊन येते. एकतर ह्यामुळे काय होतं, तो आल्यावर त्याला चांगली भूक लागते. सो आल्यावर ही चीजवाली जी आहेत ना मालकीसचे बिस्किट्स, एक किंवा दोन खातो तो आल्यावर. छान अगोदर पाणी पितो, दो एक दोन बिस्किट्स खातो आणि मग त्याचं त्याचं तो खेळतो. मग मी पटकन इथं त्याच्यासाठी भात वगैरे लावून घेतला. म्हणजे माझं आता हे ना रोजचं असं ठरलेलं रुटीन. हां हां आणि मग इथं आलं की विहानला तिथले मनू हवे असतात, मग तो मनूची भरणी घेऊन बसतो. हो, आणि मला तिथून बघितला स्टँड वगैरे लावताना, आणि मम्मा व्हिडिओ बनवतेस का, बनव म्हणून आपण इथे येऊन बसलेला आहे. काय करू मी? हं? मनू खाऊ का? नको नको मला मनू नको. हा तू खा पोटभर. हा <laughs> नको जास्त नको खाऊ. हा हो सकाळी पण खाल्लायस की नाही, आता एवढं जास्त नाही खायचं पिलू. हो हसू नको. आणि खूप नाही काय असं जवळ येतो आणि खूप नाही काय मंगळतो, असं नाही काय मम्मा मम्मा डॅडू करून, म्हणजे एखादी जर गोष्ट त्याला द्यायची नसेल ना तर तो इतका मंगळतो की आपली इच्छा नसताना पण त्याला ती गोष्ट द्यावी लागते. जसं की हे आता म्हणू त्यानं सकाळी उठल्याबरोबर छान खाल्ला होता, पण आता जवळ आला की परत इतकं मंगळतो ना की मग राहू दे म्हणून परत द्यावं लागतं. आता इथं मसाल्यांचा डब्बा आहे जो की मी चार दिवस झाले घासून ठेवला होता, पण विहान काय करतो रोज संध्याकाळी ना त्यामध्ये मसाले शेंगदाणे शेंगदाणे वगैरे टाकून छान खेळतो, म्हणून मग मी त्याच्यामध्ये काय भरूनच ठेवलं नव्हतं. पण स्वयंपाक बनवताना थोडंसं अवघड व्हायला लागलंय मला. म्हटलं की आता हो लावलंय ना, तर मग म्हटलं की तुला कुठं, तू का थोडी पोगी आहेस का? नको नको तुला नाही लावायचं, नको. तू थोडी पोगी आहेस का? हं? पोगा आहेस तू, पोग. हा पोगा आहेस. तर मग म्हटलं चला ते जेवण बनवताना खूपच मला अवघड होत होतं की त्यामध्ये मसाले सगळं सेपरेट सेपरेट डब्यामधून घ्यायचं. म्हटलं की ते ठेवायचे आणि अजून बरीचशी छोटी मोठी कामं आहेत. मला म्हणतो हात लावू नको. का हात लावू नको? मी लावलं तुला हात, मी लावला तुला हात, लावला मी तुला हात <laughs> लावला. आणि काल संध्याकाळी नाही काय बुक घेतले होते, चला विहान आपण नाही काय थोडंसं स्टडी करू म्हणून त्याचे सगळे बुक्स वगैरे मी घेऊन जवळ गेली, तर पटकन आला जवळ आणि सगळे बुक्स घेतोय आणि म्हणतोय काही नको मम्मा ठेव, काही नको मम्मा ठेव असं करतोय. आणि ती सगळे बुक्स नेऊन आपण टेबलमध्ये ठेवला. इतकं असं म्हणजे आपण जे बोलतो ना सेम ते बोलतो. आता कधी कधी मी हे येताना निघताना मला फोन करतात की अगं पूनम काय आणायचं आहे काय म्हणून घरी. सो मी म्हणते की नाही नको, काही नको, काही नको ठेवा असं म्हणते ना. सो हां तर ते ऐकतो ना तो आणि मग तेच चालू करतो की मम्मा काही नको ठेवून दे, काही नको ठेवून दे म्हणून. आणि प्लस यांनी कधी पण किंवा ह्याचे काका वगैरे फोनवर वगैरे बोलताना तो ऐकतो ना की सुट्टी नाही आहे, सुट्टी नाही आहे म्हणून. सो तेवढंच लावतो दिवसभर, सुट्टी नाही आहे, सुट्टी नाही आहे, एवढंच त्याचं चालू असतं. बापरे म्हटलं एखादी गोष्ट ह्याच्यामध्ये चोरून जरी बोलायची म्हटलं तरी काय खरं नाही हो ना, हो की नाही? हो. आता तू का आहे. हो ए विहान, आपण भूर गावी जायचं. डॅडून ठेवलंय. हो, तुला सगळं बोलायला येतं ना आता? हं? कोणता शब्द नाही असेल की तो जो त्याला बोलायला येत नाही म्हणून. म्हणजे दिवाळीमध्ये आपण पाऊस आणि फटाकडे लावलेले. काल मला संध्याकाळचं तो खालती घेऊन गेला आणि म्हणतो की मम्मा पाऊस लावू आपण. म्हटलं बापरे, किती म्हणजे ह्यांची हे नाही काही शार्प असते. दिवाळीमधलं त्याला लक्षात होतं की पाऊस लावायचे आहेत म्हणून. हो ना? हो, पाऊस लावायचे का? आता नेक्स्ट दिवाळीमध्ये लावू. हं हां हां आता विहानला ना झोपायला थोडासा वेळ आहे. मग म्हटलं उगाच टाइमपास करण्यापेक्षा मग माझी थोडीशी कामं आवरून घेते, तो तसंही खेळेल वगैरे. तर काय होतं ना, रोज मी असं विचार करते की चला सकाळी थोडंसं कामं झाली की एक्स्ट्राशी थोडी करू, पण ह्या वीकमध्ये काय असं होतच नव्हतं. किती ट्राय केला मी, पण काय माहीत माझ्याकडून होत नव्हतं. म्हटलं चला विहानला खेळायला खेळत काय असं ना आपण करू. एकदा फरशी झाडू केलं ना की असं परत मग असं वाटतं की नको दुसरा काही राडा नको करायला असं वाटतं, त्यामुळेच राहत होतं. पण आज करणं जरुरीच आहे, कारण विकेंडमध्ये ही सगळी कामं केली ना की जॉनी हा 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 जॉनी हा हा हा. सो काय केलं, सगळ्यात अगोदर विहानला झोपवलं. झोपत नाही बरं तो माझा, खूप सारा टाइमपास करतो आणि खेळण्या खेळण्याच्या नादामध्ये ना इथं बघू शकता मला त्यानं लावलं आणि सुजलेलं आहे पूर्ण माझा जो ओठ आहे तो. म्हणजे इतकं मस्ती ना. आणि काल माझा इतका कान दुखत होता आणि अक्षरशः मी तिथं ना बोरोलिन शोधत होते झोपताना, आणि कधी मला माहीत नाही पाठीमागून आला आणि माझ्या कानावर बरोबर मारला त्यानं. म्हणजे खूप लक्ष द्यावं लागतं. असं बऱ्याच वेळेला होतं की तो मला आठवड्यातून दोन तीनदा तरी मारतो. परवा पण पायावर नाही काय असं खेळण्या खेळण्यामध्येच काय माहीत त्याचा मूडमध्येच येतो आणि एकदा देऊन देतो आणि ते मला इतक्या जोरात लागतं ना की मी रडायच्या घाईलाच येते एक एक वेळेला. परवा पण असंच झालं, दुपार झोपायच्या टायमिंगलाच हा खूप नखरे करतो मग तो खेळण्यामध्ये, कुठं अंगावर उड्या मारायच्या, कुठं हे ते असं करतो. आणि ह्यामध्ये मला असं बऱ्यापैकी त्यांना बरंचसं आहे ते लावून टाकतो. चला म्हटलं आता ही कामं माझी ना राहिलीच होती. तो डबा वगैरे छान घासून ठेवलेला आहे मसाल्याचा, तर म्हटलं यामध्ये सगळ्या मसाल्यांना छान भरून ठेवते. काय होतं ना, तो झोपून वगैरे उठला की मग रोज मम्मा दे खेळायला, खेळायला दे, खेळणी नको असतात बरं, हे असंच काहीतरी लागतं. मग मग मी पण राहू दिलं होतं, पण जेवण बनवताना खूपच अवघड होतंय. सो म्हटलं की चला आता यामध्ये ना सगळं भरून.
पॉकेटमधले नाही काढत, नॉर्मली एवढंच असं जे रेग्युलर मला रोज लागतं तेवढंच काढते मी, बाकी सगळं मग असंच असतं बाहेर ठेवलेलं. सो चला आता बाकीचंही आवरून घेते. सो भाजी ठेवायच्या याच्यामध्ये ना मी सगळा किराणा भरून ठेवला होता परवाच्या दिवशी आल्यावर पटकन म्हटलं की निवांत आता बाहेर ठेवायचं म्हटलं ना की विहान सगळं पसरतो आणि मोठे डबे ना सगळे सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी होतं, मग त्यामुळे राहून गेलं होतं. तर म्हटलं की निवांत विहान जेव्हा शांत झोपतो ना तेव्हा हे मग मला छान सगळं आवरता येईल म्हणून मग मी असंच ठेवून झालं होतं. आणि ह्या वेळेला ना मी डीमार्टमधून खूप सारे कडधान्य भरलेले आहेत. म्हणजे दरवेळेलाच माझं असं असतं की मी कडधान्य भरपूर भरते, कधी भाजीला काही नसेल तर मग मोस्ट ऑफ कडधान्य, आणि त्यामध्ये बरंचसं काही काही थोडंसं राहिलेलं आहे. म्हटलं की ते पण एकदा आपण सगळं चेक करून घेऊ काय राहिले काय नाही, आणि सगळं डबा म्हणून भरून ठेवता येतं म्हणून. म्हणजे कसं फ्रीज थोडंसं जे आहे ते थोडंसं व्यवस्थित. आणि बघू शकता हे एवढं सगळं मी फ्रीजच्या ह्या जे भाजी वगैरे ठेवायचं हे असतं ना त्यामध्ये मी सगळं भरून ठेवलं होतं. चला म्हटलं आता पटकन एक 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 गोष्टी मी ठेवून घेते. कधी कधी काय होतं ना म्हणजे खूप सारं असं कुठं ठेवायचं कुठं ठेवायचं असं होतं आणि मग मी पटकन त्या दिवशी भरून ठेवलं होतं. आता थोडं थोडं डाळी कमी झालेल्या आहेत, तर म्हटलं की त्यामध्येच नाही काय सगळं ठेवायचं थोडं थोडं. आता हे मी डबे घासून वगैरे ठेवले होते, तर डाळी संपलेले त्यामध्ये ज्या आहेत त्या भरून ठेवते. म्हणजे कसं थोडंसं फ्रीज थोडंसं रिकामं होईल. आता या गोष्टीला ना तुम्ही पण रिलेट करत असणार की आपण एक काढलं ना की मग आपल्या माहीत नाही आपल्यामध्ये आणखी थोडी एनर्जी येते आणि एक एक करत आपण सगळ्याच गोष्टी चेक करायला घेतो. सो मी पण म्हटलं चला आता बऱ्यापैकी ना एक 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 गोष्टी चेक करून ठेवू, म्हणजे पण आपल्या पण लक्षामध्ये येतं की काय आहे काय नाही. त्यानंतर चहा पावडर वगैरे संपली होती डब्यामधली, सो ती वगैरे भरून ठेवली. आता ह्या वेळेला ना ही एक वेगळी चहा पावडर आणलेली आहे, नाहीतर दरवेळेला आम्ही सोसायटीच वापरत होतो. पण चला म्हटलं दुसरी एखादी तर ट्राय करून बघू. पण ह्याचाही चहा खूप छान होतो.
तर म्हटलं ही पण खूप छान आहे. त्यानंतर मग थोडेसे डब्यांना वरतून पुसून पुसून ठेवले, कारण लास्ट टाईमच मी सगळे घासून ठेवले होते आणि काय पंधरा पंधरा दिवसाला हे काय एवढं पॉसिबल होत नाही, कारण एवढे घाणी नसतात, वरतून फक्त धूळ एवढीच असते. ती आधीमध्ये मी जसा वेळ भेटेल तसा सगळं क्लीन करून ठेवत राहते. आणि माहीत नाही पण खिडकीमधून कुठून एवढी धूळ येते, सतत तर नाही काय डब्यांवर खूप सारी धूळ बसलेली असते. तर नेहमीच मग मी असं पुसून वगैरे
त्यानंतर माझ्याकडे जितके जर्मनी डबे आहेत ना तेवढे सगळे पॅक होते, म्हणजे काही ना काहीतरी प्रत्येक डब्यामध्ये होते. त्यामुळे हा सगळा किराणा ना ठेवायला माझ्याकडे एकही मोठा डबा नाही होता. मग नाविलाज नाही मला परत जिथं होतं ना तिथंच सगळं ठेवावं लागलं. दरवेळेला म्हणते की हे डीमार्टमधून नाही का आणखी थोडेसे मोठे किराणा वगैरे ठेवायसाठी मला डबे घ्यायचे आहेत म्हणते, पण दरवेळेला असं होतं ना की काही ना काहीतरी एक्स्ट्राचं एखादी जर गोष्ट असते ना ती आणावीच लागते, त्यामुळे ते दरवेळेला राहूनच जातं. त्यानंतर म्हटलं चला किचन वगैरे सगळं क्लीन करून घेते.
सो बरेच दिवस झाले मला या कुंड्या धुवायच्या होत्या, पण माझ्याकडून राहूनच जात होतं. रोज विचार करायची की धुते धुते म्हणून, पण सकाळी इतकं कंटाळा येतो ना, म्हणजे सगळी कामं झाली की वर एक्स्ट्राचं काय नकोच वाटत होतं म्हणून राहिल्या होत्या. पण कुंड्यांची अवस्था बघू शकता काय होतं ना, किचनमध्ये काही बनवताना ह्याच्यावर खूप उडतं आणि बऱ्याच वेळेला धुते मी, पण तरीही ते सतत आपलं आहे ते आहे होतच राहतं. म्हणून म्हटलं चला आता हे ना थोडंसं लिक्विडमध्ये घालून छान याला वॉश करून घेते.
आता ना प्रत्येक गोष्टी आपण पैसे तर घालून घेतो, पण त्या व्यवस्थित हाताळल्या नाही ना की मग त्याचा खूप मोठा हे होतो. आता मी घेताना तर या खूप हौशेनं घेतल्या होत्या सगळ्या कुंड्या, पण जितका त्याचा यूज व्हायला पाहिजे तितका तर होत नाही. तसं मग घर किंवा हे पाहिजेत मग थोडंसं त्या व्यवस्थित राहतात. आता नॉर्मली घरामध्ये कसं किचनच्या इथं ठेवलं की कसं मग थोडंसं किचनमध्ये काही स्वयंपाक वगैरे बनवताना किंवा मग ते थोडंसं दमट हवेनं काय होईना ते पूर्ण असं काळपट आणि वरतून सगळं हे झालं होतं पावसाळ्यामध्ये. मग माझे पूर्ण असे पैसे म्हणू शकता तुम्ही वेस्ट गेलेले आहेत. आता ह्याच्यावरचं ना किती जरी मी घासू घासून काढलं ना तरी नाही जात आहे ते, कारण ते तेव्हाच घासायला हवं होतं, पण मी तेव्हा गावी होते त्यामुळे ह्यांनी काय त्याच्याकडे बघितलं नव्हतं आणि ते पूर्ण खराब होऊन गेलेले आहेत. सो त्याचे पूर्ण पैसे वेस्ट झालेले आहेत असं म्हणू शकता तुम्ही आता. मग त्यानंतर मग मी असं जास्त काही ऑर्डर केलंच नाही, कारण मग म्हटलं की हे काही खरं नाही म्हटलं, त्यापेक्षा म्हटलं आहे त्यामध्येच आपण हे करू, थोडंसं व्हिडिओ वगैरे बनवताना छान वाटतं म्हणून मग मी हे घेतलं होतं. पण आपल्याला कसं तेव्हाच्या तेव्हा ते सगळं व्यवस्थित करून ठेवावं लागतं आणि पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी साहित्य म्हणजे हे असं थोडंसं खराब होऊनच जातं. तर मग ह्या छान मी थोडंसं ना निरमा टाकली, कारण ते थोडंसं तेलकट झालं होतं, त्यामुळे निरमा टाकून छान थोडंसं कोमट पाणी करून हे सगळं छान इथे धुवून ठेवलं. बऱ्यापैकी बाहेर ठेवलेल्या होत्या ना रेड रेडवाले आणि ते फ्लावर्सचे ते खूप छान आहेत, फक्त किचनमध्ये ठेवलेले होते ना ते थोडेसे खराब झाले होते.
आता ना विहान उठायला थोडासा वेळ होता म्हणून म्हटलं चला हा टेबल पण आवरून घेते. तसं तर रोज हा मी टेबल आवरते, पण परत नाही काय होतं तसं होऊन जातं.
विहान इथं येऊन बसतो आणि तिथंच तो खेळतो वगैरे. तर मग त्याचं चालूच असतं इथं काही ना काही करायचं. तर टी व्ही वगैरे पुसून घेतली मी. आणि माझा हा बॉक्स आहे ना त्याचा मला खूप छान यूज होतो, म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यामध्ये माझं साहित्य आहे ना ते राहून जातं, म्हणजे डेली रोज काही लागतं ते तिथल्या तिथं मला घेता येतं, म्हणून मग मी तिथंच ठेवून देते. त्यानंतर फ्रीजमध्ये ना असं झालं होतं की बरेचसे माझ्याकडे मसाले होते, मग त्यांची व्हॅलिडिटी वगैरे म्हणजे एक्सपायर झालेत का हे थोडंसं चेक करून घेते मी, आणि होणार असतील तर मग ते यूज करून टा यूज करून घेते मी, नाहीतर मग कसं होतं बऱ्याच वेळेला मग ते फेकून द्यावे लागतात. म्हणजे कधी कधी असं होतं उगाच आपण गरज नसताना खूप सारं आणून ठेवतो आणि मग ते यूजमध्ये नाही येत, आणि ते यूजमध्ये आणायचं असेल तर मग आणखी थोडं काही बनवायचं म्हटलं तर आणखी थोडं साहित्य वगैरे आणावं लागतं.
आता इथं ना डीपमध्ये तर नाही फ्रीज क्लीन केला, पण थोडंसं वरतून वरतून क्लीन केला आणि मग हे सगळं साहित्य जे होतं ते सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं. आता डीपमध्ये करायचं म्हटलं ना की भरपूर वेळ लागतो, मग म्हटलं चला एखाद्या दिवशी निवांत आपण नाही काही डीपमध्ये करून घेऊ.
स्टील विहान जो आहे तर छान झोपलेला आहे. आणि माझं असंच असतं, एक काढायसाठी गेली की अजून एक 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 असं होतं. तरी मी सकाळी फरशी वगैरे पुसून घेतली होती, कारण दुपारी एकदम सगळं करायचं म्हटलं ना की मग विहान एक किंवा दोन तास साधारण झोपतो आणि त्यावेळेमध्ये काही एवढं सगळंच होत नाही आणि स्वतःलाही थोडंसं थकल्यासारखं होतं. म्हणून म्हटलं की आपण रोज नाही का थोडंसं एक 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 करायचं. परवाच्या दिवशी संध्याकाळचं छान कपाट वगैरे आवरून घेतलं होतं, म्हणूनच आज हे सगळं काढलं. आणि उद्या मग बघू, उद्या दुसरं काहीतरी काढायचं. म्हणजे माझं कंटिन्यू महिन्यातून असं हे चालूच असतं, एक झालं की एक, एक झालं की कंटिन्यू चालूच असतं. सो विहान झोपल्या मग वरतून कपडे वगैरे आणले. आता हे मी इथं थोडंसं ताक बनवलं आहे माझ्यासाठी. दुपारचं थोडंसं जेवण मी साधारण कमीच केलं आहे म्हटलं ना तरी चालेल. ह्या अगोदर काय करायची, थोडंसं राईस वगैरे खायची, पण आता खूप कमी केलं आहे मी आणि त्याऐवजी मस्त हे ताक थोडंसं पिऊन घेते मी. सो चला मग थोड्या वेळाने भेटूच. सकाळी ही मुगाची डाळ मी भिजत ठेवली होती, म्हणजे जवळजवळ साडेसहा वाजताही भिजत ठेवली होती विहानला ना मुगाचा डोसा बनवून देते म्हणून. तर डाळ अगदीच छान भिजलेली आहे आणि विहानही झोपून उठलेला आहे. तर म्हटलं चला आता त्याच्यासाठी बनवते मी. तरी मुगाची डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. सगळी नाही घेणार आहे मी, अगदी थोडीशी घेणार आहे. त्यामधलं थोडंसं पाणी आणि त्यानंतर इथं लसूण आहे, आलं थोडंसं आणि हिरवी मिरची टाकते. सो इथं मस्त मी मिक्सरला बारीक करून घेतले, त्यामध्ये थोडीशी हळद टाकते, मिक्स करून. हो रे बीबी, हम्म बाजूला होतो का?
सो इथे छान भाजलेलं आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकते. हो देते बाबा. आणि थोडासा कांदा बारीक कट केला टाकते मी. तसं विहान कच्चा कांदा खातो, <laughs> त्यामुळे मला एवढं काही टेन्शन नाही आहे त्याचं. त्याला आवडतो कांदा वगैरे खायला. आणि त्यानंतर माझ्याकडे बारीक शेव आहे, थोडंसं हे असं टाकून दिलं ना की बरोबर खातो तो. सो इथे छान भाजून घ्यायचं आणि टेस्टला खरंच खूप छान लागतो. हे बघा असं छान भाजलेलं आहे. तर मग मी
तुम्ही पण झटपट होणारा हा मुगाच्या डाळीचा डोसा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. आपण भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.